पाताळ गंगेतून वरती चाललो. पाताळ गंगेतून वरती चाललेलो आहे आम्ही सध्याला. आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचा बॉर्डर आहे, समुद्र आहे. या समुद्रामध्ये ते गंगा आहे, म्हणजे इथं धरण पण आहे छोटं. हा, नदीच्या पलीकडून तेलंगणा आहे, या नदीच्या अलीकडच्या बाजूला आंध्र प्रदेश आहे. आंध्र प्रदेशमधून तेलंगणा आणि आंध्र प्रदेशची जी बॉर्डर आहे, त्या बॉर्डरवरतीच ही पातळगंगा आहे. 15-16 गंगेतून वरती चाललेलो आहे. आपली जमिनीमध्ये आहे पातळगंगा ही. आणि जमिनीमधून आता हे वरती चाललोय आम्ही. चारी बाजूना म्हणजे डोंगर आहे आणि डोंगराच्या अशा जवळपास 8.5 किलोमीटर खाली अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर हा व्हिडिओ live चालू केलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. बघा बघा, हे पातळगंगा खाली आहे. इथून वरती गेला दाखवतो. बघा, मी लक्ष बघत राहतोय फक्त. हाँ, अंदर ही अंदर, हाँ, अंदर ही अंदर. गाड़ी देख रहा है, मैं गाड़ी देख के चल रहा है. इथं खाली गेलो होतो आम्ही बघा. हे बघा, इथून खाली जवळपास 5 किलोमीटर खाली असेल याचं वर नाल्या.
ते पकड मोबाईल एवढा. मोबाईल पकडता नाही राहिला एखादा. पाताळगंगेमध्ये आहो सध्याला. पातळगंगा हे जे खाली समुद्रामध्ये नवीन आले त्यांना सांगतो मी. मी प्रत्येक वेळेस कसं आहे, आता नवीन नवीन जॉईन होऊ लागले ना, त्याच्यामुळं. पाताळगंगेमध्ये सध्याला पाताळगंगेतून आम्ही आंघोळ करून वरती चाललेलो आहे. जवळपास जमीन लेवल पासून 8.5 किलोमीटर ती खोल आहे हा. आता आंघोळ वगैरे झाल्या आमच्या, आंघोळ करून आम्ही वरती चाललेलो आहे. भयानक घाट आहे हा. 8.5 किलोमीटरचाच घाट आहे, पण हा फक्त 1-1.5 किलोमीटर अंतराच्या जागेवरून घाट आहे हा. म्हणजे पूर्ण चारी बाजूला डोंगर आहे आणि डोंगरापासून काय म्हणते त्याला, म्हणजे पूर्ण राऊंड राऊंड आहे आणि युटर्न एवढे याला की पूर्ण युटर्न. हे बघा खाली पातळगंगा इकडं खाली. मोबाईल पकडता नाही लागला मला व्यवस्थित, पण तुम्हाला दाखवतो तरी, दाखवण्याचा खूप प्रयत्न करतोय मी. माझी खूप म्हणजे तळमळ आहे तेव्हा तुम्हाला दाखवण्याची हा व्हिडिओ पाताळगंगेतला. माणसानं आयुष्यात आल्यानंतर दोन धाम, चार धाम एक आयुष्य म्हणजे आयुष्यात करायलाच पाहिजे. आणि केल्यानंतर हे जे तीर्थक्षेत्र आहे याच्यामध्ये खूप म्हणजे बघण्यासारखं असतं.
मी थोडा बॅक साईडला बसलेलो आहे ना, त्याच्यामुळे मला साईडचं दाखवता नाही लागलं. बघा इकडे, हे बघा खाली. हा ना, नाही ना, जाऊ दे आता. हे बघा, खूप एकदम जबरदस्त असा रस्ताच असा भयानक रस्ता आहे. असे युटर्न आहे पूर्ण, युटर्न, जागीच युटर्न आहे पूर्ण. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो आम्ही किती खोल गेलो होतो खाली. तिकडे खाली गेलो होतो आम्ही. बघा, त्या कॅमेराची ज्या साईडला पकडायला लागते त्या साईडला खाली गेलो होतो आम्ही खोल. एक 10 मिनिटं live बघत राहा तुम्ही. आता 10-15 मिनिटं लागेल मला वरती जायला. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. बघा आम्ही किती खोल गेलतो. ज्यावेळेस वरती किती खोल गेलतो. live कंटिन्यू बघत राहा फक्त, दाखवतो मी तुम्हाला थोड्या टायमानं. वरती गेलो का मला मोबाईल ज्यावेळेस पकडता येईल व्यवस्थित त्यावेळेस मी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आपे रिक्षा आहे, आपे रिक्षात बसलेलो आहे ना, त्याच्यामुळे मी साईडला बसलेलो आहे, कारण हे रस्ता एवढा टर्न आहे, युटर्न आहे याला. हे बघा तुम्ही, सारी युटर्न आहे ना, त्याच्यामुळे कसं होतं एखाद्या टायमाला मोबाईल हातातून पडू शकतो, त्याच्यामुळे थोडं मला काळजी ना व्हिडिओ शूट करणं आहे. हे आम्ही म्हणजे 55-60 लोक आहे आमच्या बसमध्ये ना, त्याच्यामुळे आम्ही 5-6 आपल्या रिक्षा केल्या होत्या. एका रिक्षामध्ये 10 ते 11 लोक बसलेले ना, त्याच्यामुळे खूप दाटी आहे. हे बा इकडे साईडला आहे, पण ते काय आहे माहिती आहे का, मी वरती गेलो का उजव्या हाताला जेव्हा डोंग येईन का त्यावेळेस मी तुम्हाला खाली दाखवतो. कंटिन्यू बघत राहा फक्त. खूप जबरदस्त युटर्न आहे, युटर्न. युटर्न मला मग कसं आहे माहिती आहे का, रिक्षावाल्याने सांगितलं होतं मला live चालू नका करू म्हणे, कारण मला समोर गेलो का एकदा समोरून एकदा टर्न मारला का, एक आता युटर्न झाला का त्यानंतर तुम्हाला दाखवतो मी खालचं. आता ज्यावेळेस वर वर जाऊन असं तिकडे साईडला येईन ना, इकडे साईडला येईन ना मी पलीकडे, त्यावेळेस मला खालचं दाखवता येईल तुम्हाला.
घाटापेक्षा जबरदस्त आहे. घाट तरी समजा असा अखंड लंबा असतो, हा लंबा नाही, हा गोल आहे. हा जो घाट आहे हा गोल आहे पूर्ण, म्हणजे चारी बाजूला डोंगर आहे आणि डोंगराच्या मध्ये खाली उतरावं लागतं जमिनीमध्ये. हे बघा कसं युटर्न या, पाहिला का? जागीच युटर्न आहे, युटर्न जागीच. आता तुम्हाला दाखवतो मी बघा खाली. आता वरती गेलो का मी तुम्हाला खालचं दाखवतो. हे बघा खाली किती खोल आहे बघा, खूप खोल, ते खोल आहे खाली. मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय पण ते काय होतं माहितीये का, रिक्षामध्ये व्हिडिओ एवढा मला मोबाईल पकडता नाही लागला ना, त्याच्यामुळं. म्हणजे हा जी पातळगंगा आहे, कोणता स्टेट म्हणलं तुम्ही? इकडं कोणता आहे? आंध्र प्रदेश आणि तेलंगणा याच्या बॉर्डरवरती. ही आमची दुसरी रिक्षा आहे बघा. आमची नाही, आमची नाही, आमची नाही ती दुसरी. मला वाटलं आमचीच रिक्षा आहे, आमच्या रिक्षातले मेंबर असं वाटलं मला, आमच्या नाही ते. मागे आहे आमच्या 4-5 गाड्या आहे अजून. अशा अशा आपल्या रिक्षा आहे, 10-10 11-11 लोक बसलेले एका रिक्षामध्ये. खूप बघण्यासारखं आहे इथं. पाताळगंगामध्ये यायला पाहिजे अवश्य माणसाला. दोन धाम यात्रा केली त्यावेळेस बरोबर आंध्र प्रदेशमध्ये आला का, आंध्र प्रदेशमध्ये पातळगंगा आहे. हा, आणि आपल्या महाराष्ट्रासारखा त्या राज्य आम्हाला इकडे दुसरीकडे कुठंच दिसलं नाही. म्हणजे असंच फक्त आपण म्हणतो शेतीप्रधान देश आहे भारत देश, हा शेतीप्रधान देश आहे फक्त. पण मला तरी वाटतं आपला महाराष्ट्र राज्यच फक्त शेतीप्रधान देश वाटतो, राज्य वाटतो फक्त मला. आपला महाराष्ट्र राज्यच फक्त सुजलाम सुफलाम आहे. बाकी इकडं इकडं फक्त हे डोंग, हा खूप मासेमारी वगैरे जे काय भूकमारीचे आहे इकडं सारं. आता जवळपास आम्ही आतापर्यंत 4 ते 5 राज्य फिरलो. तर 4-5 राज्य म्हणजे आपलं फक्त महाराष्ट्र राज्यच मला योग्य वाटतो. आपल्याकडं शेती वगैरे चांगली चांगली पिकते इकडं. शेतीचं म्हणजे शेती म्हणायचा काही विषयच नाही व्यवस्थित.
आता थोडा अंतर राहिला आमचा, जवळ आला आता. खूप खूप भयानक सीन आहे इथं. म्हणजे गाडीचा ब्रेक वगैरे जरा खराब वगैरे झालं तर मौत का कुवाचे. राऊंड मध्ये चालावं लागतं पूर्ण पूर्ण युटर्नच आहे ना, म्हणजे
बेरोजगारी आहे.
भूकमारी बेरोजगारी सारी इकडं. यायचं सर्व जीवन जे आहे ना इकडे लोकांचं, जे पर्यटक लोक येतात त्याच्यावरतीच आहे. कारण काय होतं माहितीये का, हे रिक्षा वगैरे बाकीचे फुल फुल वगैरे जे विकता, अशा लोकांवरतीच उदरनिर्वाह यांचं जास्त. चहा चहा बिसलरी नाश्ते सर्व याच्यावरतीच जीवन आहे यांचं.
इकडे पुरी बी सगळी नाही म्हणा. सगळे इडली सांबार डोसी.
आपल्यासारखं इकडं अन्नच नाही, पोळी भाजी वगैरे काहीच नाही इकडं.
माशी भात.
मासे भात इडली सांबर असंच काही ना काही खायला इकडं. आलो आम्ही आता जवळपास बस जवळ जवळ आलेलो आहे. मी म्हणजे आता तुम्हाला जे व्हिडिओ दाखवला मी वरती ज्यावेळेस वरती निघालो होतो त्यावेळेस चालू केला होता live मी. त्यावेळेस खाली गेलो होतो, खाली आम्ही उतरलो होतो आमच्या रिक्षामधून. तिथून नेटवर्क भेटत नसल्यामुळे मी तिथं काय केलेलं आहे, 5 मिनिटाचा व्हिडिओ टाकल्या बनवलेला आहे खाली खाली जाऊन. तर मी तो व्हिडिओ आहे ना ज्यावेळेस आम्ही गाडीमध्ये बसू ना त्यावेळेस टाकणार आहे मी, त्यावेळेस टाकतो मी. जो पाहण्यासारखा सीन आहे का तो मी आता एक बसमध्ये नंतर जो शूट केलेला आहे मी तिथं आम्ही आंघोळी वगैरे जिथं केल्या तिथला व्हिडिओ मी टाकतो. आमचे जेवण वगैरे झाले का आमचे ज्यावेळेस बसमध्ये बसलो त्यावेळेस टाकतो मी तो व्हिडिओ. live ला भरपूर जण येऊन गेले पण लाईक कोणी केलं नाही, फक्त एक जणांनी लाईक केली. असं नका करा जाऊ, लाईक करत चला जा तुम्ही. जेवढा व्हिडिओ मी एवढा मेहनतीनं व्हिडिओ घेतोय तुम्ही लाईक करायला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला. हो हो, दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
लाईक करा, लाईक करा पटापटा. आता घाट संपत आलेला आहे जवळपास पूर्ण. ज्यांनी ज्यांनी ना लेट आलेले आहे त्यांनी सुरुवातीचं बघा सीन, खूप जबरदस्त सीन घेतलेला आहे. जे पहिले live नाही बघितलं, सुरुवातीपासून live जे स्टार्ट झालेलं आहे, live ज्यावेळी बंद झालं ना त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी बघितलं नाही सुरुवातीचं, ते सुरुवातीचं पण बघा. खूप सुरुवातीला खूप मस्त होतं. आता घाट संपलेला आहे, त्याच्यामुळं काही एवढा विशेष नाही आहे. पण जे ज्यांनी सुरुवातीला पासून बघितलेलं नाही त्यांनी सुरुवातीपासून बघा हा व्हिडिओ. 8.5 किलोमीटर आम्ही जमिनीमध्ये गेलो होतो खाली, तिथे पातळगंगा आहे ती. माझा आवाज येतो का कमेंट करून सांगा. व्यवस्थित आला का तुम्हाला आवाज? माझ्या व्हिडिओचा आवाज तुम्हाला व्यवस्थित आला का ते कमेंट करून सांगा, मी बघतो. घरी कधी येणार आहे सोनाली पटाडे? सोनूताई, मी 30 तारखेनंतर घरी येणार आहे. मी तुझी कमेंट वाचली नाही अगोदर, मी आता बघितली तुझी कमेंट. आम्ही 30 तारखेनंतर घरी येणार आहे, म्हणजे अजून 10-12 दिवस प्रवास आहे आमचा.
त्यांना काही कळत नाही म्हणजे आमच्या ना फक्त पैसे करतात ते.
हा. हो, फक्त त्यांना भाड्यापुरतीच मतलब असतो. आम्ही जे 8.5 किलोमीटर गेलो होतो खाली, म्हणजे 8.5 किलोमीटर जायचं आणि 8.5 किलोमीटर वरती यायचं, 17 किलोमीटरचे 90 रुपये भाडं होतं इथं. आणि त्याला इकडे त्या ड्रायव्हरला विचारलं, इकडे माहिती सांगतं, त्याला काहीच माहिती नाही. इकडे त्याला भाषा समजत नाही, काही नाही. त्यांनी गाणे चालू करून दिले आता माझ्या दांगडूमुळं. मी काय करतो आता, live बंद करतो, live बंद करतो. ते कॉपी राईट पडन माझ्या व्हिडिओला, त्याच्यामुळे मी live कॉपी राईट पडून जाईल काय पण.
म्हणजे त्याच्यात जाईन ना ते आवाज.
हा.